hemant godseंच्या प्रचारासाठी amit thackeray आज nashikमध्ये बैठका घेणार आहेत. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधतील. गोडसेंसमोर राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराज यांचं आव्हान आहे. तर hemant godse यांच्यासाठी आज amit thackeray nashikमध्ये येत आहेत आणि nashikमध्ये आज amit thackeray बैठका घेणार आहेत. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी amit thackeray संवाद साधणार आहेत. गोडसेंसमोर यावेळेला राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराज यांच्या रूपानं आव्हान. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, amit thackeray सुद्धा आता nashikच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत hemant godse यांच्यासाठी. कसा एकूणच आजचा हा दौरा असणार आहे, कशा भेटीगाठी आपल्याला बघायला मिळणार आहेत?
गुरु, अमित raj thackeray हे nashikमध्ये प्रचारासाठी जाणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे hemant godseंच्या प्रचारासाठी जाणार आहेत. hemant godse हे सुरुवातीला raj thackeray यांच्यासोबत होते, नंतर शिवसेनेत आले. amit thackeray आज दिवसभरामध्ये कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. hemant godseंच्या प्रचारामध्ये ते सहभागी होणार आहेत. पण गुरु, इथे एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपण सांगणं गरजेचं आहे, ती म्हणजे nashik आणि raj thackeray यांचं नातं जे आहे ते सगळ्यात जे महत्त्वाचं नातं आहे असं आपण म्हणू शकतो. जेव्हा raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली, शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली, जय महाराष्ट्र केला, तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिले nashikचा दौरा केला होता. raj thackeray यांच्या हातामध्ये पहिली सत्ता आली ती म्हणजे nashik महानगरपालिकेची. गोदा पार्कचा विकास असेल किंवा इतर गोष्टींमध्ये raj ठाकरेंची प्रचंड इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती nashikमध्ये होती आणि त्यामुळेच nashik हे शहर जे आहे ते raj ठाकरेंसाठी महत्त्वाचं आहे, कारण त्यांना खूप समर्थन तिकडनं मिळालेलं आहे. आणि अशातच raj thackeray यांचं नेक्स्ट जनरेशन amit thackeray ही nashikमध्ये आता आपलं जे आहे ते कार्यकर्त्यांशी भेटीगाठी सुरू करतायत, कार्यकर्त्यांना शी संवाद साधणं सुरू करतायत. त्यामुळे एका अर्थाने amit thackeray आज raj ठाकरेंच्या कोर एरियामध्ये किंवा त्यांची जी ताकद असलेल्या एरियामध्ये आहेत. राहिला प्रश्न hemant godse यांच्या प्रचाराचा, तर hemant godse यांच्या प्रचाराला दिवस तसे कमी होते त्यांच्या हातात, त्यामुळे raj thackeray यांचा चिरंजीव amit thackeray यांचं आज त्या मतदारसंघामध्ये येणं नक्कीच hemant godse यांच्या पथ्यावरती पडणार आहे, कारण raj thackeray यांना मानणारा एक वर्ग nashikमध्ये आहे. अर्थात जी महानगरपालिका दिली त्याचं पुढे काय झालं किंवा त्यांना पुन्हा सत्तेत काय येता आलं नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. मात्र raj thackeray आणि nashik यांचं एक नातं आहे आणि ती ताकद काही अंशी त्यांची nashikमध्ये आहे.
बरोबर आहे. त्यामुळे अनेक गोष्टी जरी याच्या भोवती असल्या तरी सुद्धा पंकज, raj thackeray आणि nashik यांचं नातं, तिथे असलेली त्यांच्या पक्षाची ताकद ही सुद्धा दुर्लक्षून चालणार नाही, ज्याचा फायदा अर्थातच गोडसेंना होऊ शकतो.
त्यामुळे amit thackeray हे जर का nashikमध्ये आज जात आहेत, nashikमध्ये प्रचारात सहभागी होत असेल तर नक्कीच रिस्पॉन्स मिळेल.
धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. तर amit thackeray यांचा आजचा हा nashik दौरा.